हॅलो फ्रेंड्स, तर वॉटर स्पोर्ट्स करण्याचा विचार करताय पण प्राईस खूप हाय असतात, त्याच्यामुळे जमत नाही आहे ना. तर आता तुम्हाला मालवणमध्ये जाऊन फक्त 1499 रुपयामध्ये वॉटर स्पोर्ट्स करायला मिळणार आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला motor boat ride, banana ride, त्याच्यानंतर डीप सी पॅराग्लायडिंग, त्याच्यानंतर डीप सी स्कूबा डायव्हिंग हे सगळं फक्त आणि फक्त 1499 रुपयामध्ये मिळतं आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला इतका छान एक्सपिरियन्स येतो ना की अगदी छान सगळे जे स्पोर्ट्स आहेत ते मला करून मिळतात. त्याच्यानंतर जी पॅराग्लायडिंग आहे ना, ती डीप सी पॅराग्लायडिंगमध्ये तुम्हाला अगदी उंच स्कायमध्ये नेलं जातं, भरपूर उंच म्हणजे खूप आतमध्ये, समुद्राच्या आतमध्ये नेलं जातं पहिले तर एकदम डीप सीमध्ये, आणि मग तिथून तुम्हाला उंच हवेत सोडलं जातं आणि त्याच्यानंतर तुम्हाला समुद्रामध्ये मस्तपैकी 2-3 वेळा बुचकळवण्यात येतं. आणि इतकं ते म्हणजे इतकं पाण्यात घालतात आपल्याला की ॲटलिस्ट आपलं तोंड म्हणजे शरीराचा अर्धा जो भाग असतो तो वरती असतो, नाकातोंडात पाणी जात नाही, तेवढी सेफ्टी त्यांनी ठेवलेली असते. पण भारी मज्जा येते खूप जास्त आणि मस्त आपण हवेत असतो, आजूबाजूला पूर्ण निळाशार समुद्र दिसत असतो, एकदम छान एक्सपिरियन्स आहे. आणि तोही फक्त 1499 रुपयामध्ये हे सगळं तुम्हाला मालवणमध्ये मिळणार आहे. आणि त्याच्यानंतर जे आहे ना डीप सी स्कूबा डायव्हिंग, अतिशय युनिक एक्सपिरियन्स आहे. मी गोकर्णाला गेले होते ना, तर तिथे 5000 रुपयामध्ये पर पर्सन करायला म्हणजे सांगत होते, तर मग मी कॅन्सल केला. बट फायनली मला मालवणमध्ये ना फक्त 1499 रुपये पर पर्सन असं मला मालवणमध्ये हे करायला मिळालं. डीप सी स्कूबा डायव्हिंग, ज्याच्यामध्ये तुमच्या आजूबाजूला मस्त हे कलरफुल फिश फिरत असतात. त्याच्यानंतर तुमच्या समोर जे आहे तो कॅमेरावाला असतो, तो तुमचा व्हिडिओ शूट करतो आणि त्या 1499 रुपयामध्ये तुम्हाला तुमचा हा व्हिडिओ पण ते तुम्हाला सेंड करतात, शेअर करतात तुमच्यासोबत, जेणेकरून तो तुम्हाला तो व्हिडिओ तुमचा अपलोड करता येतो यूट्यूबला, फेसबुकला, जिकडे कुठे तुम्हाला अपलोड करायचा तिथे. तर अतिशय युनिक असा एक्सपिरियन्स होता माझा मालवणमधला. तर मी डिस्क्रिप्शनमध्ये ना तिथला नंबर शेअर करून देते, जे स्कूबा डायव्हिंग आणि हे वॉटर स्पोर्ट जे करतात त्यांचा. तर एकदा नक्की मालवणमध्ये जात असाल ना तर वॉटर स्पोर्ट नक्की ट्राय करा फक्त 1499 रुपयामध्ये. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.